अमेरिकेत व्हाईट हाऊसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय आणि धोरणात्मक सहकार्यावर चर्चा. बेकायदा स्थलांतर रोखण्यासाठी मानवी तस्करीची व्यवस्था समूळ नष्ट करण्याचा भारताचा निर्धार. या लढ्यात अमेरिका भारताला संपूर्ण सहकार्य करेल, पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. तहवूर राणाच्या प्रत्यार्पणाला मंजुरी दिल्याबद्दल मोदींनी मानले ट्रम्प यांचे आभार. दहशतवादाविरुद्धच्या लढ्यात दोन्ही देश एकत्र असल्याचा उभय नेत्यांचा पुनरुच्चार. भारत आणि अमेरिकेदरम्यानचा व्यापार 2030 पर्यंत दुप्पट करत 500 अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट. अमेरिकेकडून भारताला F-35 stealth लढाऊ विमानं पुरवण्याच्या कराराची घोषणा. भारत आणि अमेरिका यांच्यात ऊर्जेबाबत महत्त्वाचा करार. अमेरिका भारतासाठी तेल आणि नैसर्गिक वायूचा आघाडीचा पुरवठादार बनेल, ट्रम्प यांनी व्यक्त केला विश्वास. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मायकल वॉल्ट्स आणि इलॉन मस्क यांच्यासोबत पंतप्रधानांच्या स्वतंत्र बैठका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौरा ठरला महत्त्वपूर्ण आणि अत्यंत फलदायी. फ्रान्स आणि अमेरिकेच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान मायदेशी रवाना. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी घेतला नव्या फौजदारी कायद्यांच्या महाराष्ट्रातील अंमलबजावणीचा आढावा. परीक्षा पे चर्चाच्या आजच्या भागात संतुलित पोषण आणि निरोगी जीवनशैली या विषयावर पोषण तज्ज्ञांकडून विद्यार्थ्यांना आहाराबाबत मार्गदर्शन. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून मुंबईतल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या व्यवहारांवर 6 महिन्यांसाठी निर्बंध. आणि उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा आज होणार समारोप. 54 सुवर्ण पदकांसह महाराष्ट्राची पदकांमध्ये डबल सेंच्युरी, पदकतालिकेत दुसरं स्थान.